नमस्कार मंडळी, तर हिवाळ्यात मटकीला मोड येत नाही आहेत का? तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. याच्यामध्ये मटकीला मोड कसे आणायचे, किती वेळ आपल्याला मटकी भिजवायची, कुठल्या कपड्यामध्ये आपल्याला मटकी बांधून ठेवायची आहे, हे पूर्ण डिटेलमध्ये मी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. हिवाळ्याच्या दिवसामध्ये पण इतकं छान मोड येतात मटकीला. तर इथे मी घेतलेली आहे अशी गावरान मटकी. ही गावरान मटकी आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला जेव्हा मटकी भिजवायची असते तेव्हा थोडंसं आपल्याला कोमट पाणी घ्यायचं असतं. कोमट पाण्यामध्ये आपल्याला मटकी भिजत घालायची असती. अगोदर मी ही मटकी 3 ते 4 पाण्याने धुवून घेते आहे, कारण याला आपण पावडर लावलेली असते कीड लागू नये म्हणून. ते झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकून मी हे 7 ते 8 तास आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर ही 7 ते 8 तासानंतर भिजल्यावर मटकी अशी होते. तर बघू शकताय छान अशी भिजलेली आहे मटकी ही. आणि आता कपड्याचा प्रश्न येतो, तर कोणत्या कपड्यामध्ये आपल्याला मटकी भिजवायची आहे? तर हिवाळ्यामध्ये मटकीला मोड यायला खूप प्रॉब्लेम होतो, येत नाहीत मोड शक्यतो. तर तो कपडा कोणता वापरायचा, कसा वापरायचा ते आता आपण बघूया. तर हा जो कपडा आहे व्हाईट कलरचा, हा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे आता सगळीकडे. कोणी कोणी हा फरशी पुसायलाही वापरतं, पण मी हा कपडा उबदार असल्यामुळे, जाड असल्यामुळे याच्यामध्ये मटकीला खूप छान मोड येतात. आणि हा जो रेडवाला आहे याच्यात पण खूप छान मोड येतात. पण ज्यावेळेस कडाक्याची थंडी पडते त्यावेळेस आपण हा व्हाईटवाला कपडा वापरणार आहोत आणि थंडी कमी असेल त्यावेळेस आपण रेड कलरचा कपडा आहे तो एनी टाईम आपण उन्हाळ्यात पावसाळ्यात तो वापरू शकतो. तर इथे मी असं जाळी ठेवलेली आहे आणि त्या जाळीवर हा कपडा मी अंथरून घेते. कपडा असा अंथरून घेतल्यानंतर आपण त्याच्यावर जी भिजवलेली मटकी आहे ती अशी काढून घेऊया. आणि आता अशी आपण ही बांधून ठेवायची, याची पोटली बांधायची मटकीची. सगळी मटकी याच्यामध्ये टाकून त्याची पोटली बांधून घ्यायची आपल्याला. ते झाल्यानंतर आता आपण ही ठेवायची कशी, कुठं मोड येण्यासाठी. आता हे झालं, आपण 8 तास भिजवली, सकाळी भिजत घातली, रात्री आत्ता आपण बांधायला घेतोय. आता ही रात्री बांधून घ्यायची अशी. बांधल्यानंतर आपला जो 4-5 लिटरचा जो कुकर असतो, 3-4 लिटरचा जो कुठला अवेलेबल असेल घरामध्ये, हा माझा 5 लिटरचा कुकर आहे. तर त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवलेली आहे मी, खाली रिकामी आहे, पाणी नाही ठेवायचं त्याच्यामध्ये. आणि जी पोटली आपण बांधलेली आहे ती अशी पोटली ठेवायची आणि ह्याच्यावर उलटं करून झाकण ठेवायचं आहे. पण जेव्हा कडाक्याची थंडी पडेल त्यावेळेस आपल्याला झाकण असं सरळ ठेवून पॅक बंद झाकून आपल्याला रात्रभर कुकर बंद करून ठेवायचा आहे. आत्ता थंडी थोडी कमी आहे म्हणून मी हे उलटं करून झाकण ठेवलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये मग वास येऊ शकतो त्याच्यामुळे. आणि इथे आता मी हे झाकण काढून दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये बघू शकताय तुम्ही मोड किती छान आलेले आहेत. आता हे सकाळचा मी व्ह्यू दाखवते तुम्हाला मटकीचा. इथे अशी ताटात काढून घ्यायची. बघताय तुम्ही मोड पूर्ण बाहेर आलेले आहेत.
आणि ही अशी खोलून दाखवते मी तुम्हाला मटकी पूर्ण. बघू शकताय किती छान मोड आलेले आहेत. तर ज्यावेळेस जास्त थंडी कडाक्याची पडेल त्यावेळेस झाकण आपल्याला सरळ लावून पॅक करून ठेवायचं आहे रात्रभर मटकीला मोड आणण्यासाठी. आणि थंडी आत्ता स्टार्ट होती आहे, त्याच्यामुळे मी ते झाकण पलटी मारून फक्त हवेशीर ठेवलेलं होतं. तर मटकीला इतके छान मोड येतात थंडीच्या दिवसात पण तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येत नाही मटकीला मोड येण्यासाठी. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ह्या थंडीमध्ये तुम्ही पण हा प्रकार ट्राय करून बघा, हा कपडा वापरून बघा आणि मी ज्या ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे ते ते सगळे टिप्स फॉलो करा. म्हणजे थोडंसं कोमट पाण्यामध्ये मटकी भिजत घालायची, 8 तास मटकी भिजवायची, रात्री बांधून ठेवायची. शक्यतो मटकी सकाळीच भिजत घालायची, रात्री बांधून ठेवायची, रात्रभर कुकरमध्ये ठेवायची. थंडीच्या दिवसांमधलं मी सांगते तुम्हाला, उन्हाळ्यात हा प्रकार करू नका. उन्हाळ्यात मटकीला मोड येऊन त्याचा वास उठायला लागतो, त्याच्यामुळे उन्हाळ्यात हा प्रकार तुम्ही ट्राय करू नका. फक्त हिवाळ्यासाठी मी तुम्हाला सांगते हा कपडा वापरण्यासाठी. आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला कुकर एकदम टाईट बंद करून रात्रभर ठेवायचा आहे, तर छान असे मोड येतील मटकीला. व्हिडिओ आवडलाच तर like, share, subscribe. So thank you for watching.